दोन हजार चारमध्ये एक कपल अनाथ आश्रमामध्ये जाते आणि तिथे त्यांना एक मूल हवं असते, कारण त्यांना बरेच वर्ष लग्नाला होऊन जातात पण त्यांना मूल नसते. त्यामुळे त्यांना असं वाटते की आता कुठल्या तरी मुलाला आपण दत्तक घ्यायला हवं आणि ते अनाथाश्रमामध्ये जातात. तिथे त्यांना तीन वर्षाचा एक मुलगा असतो, तो खूप आकर्षित करून जातो आणि तो खूप संस्कारी असतो, खूप अदबीने तो बोलणारा असतो, त्यामुळे त्याच्याकडे त्यांचं लक्ष असते. त्याने त्यांच्यासाठी काही सामान पण आणलेलं असते, तर तो मुलगा त्यांना आवडलेला असतो. तिथे अनाथ आश्रमामध्ये जे लोक असतात ते सुद्धा त्या मुलाची खूप तारीफ करतात आणि म्हणतात की हा मुलगा खूप हुशार आहे, बुद्धिमान आहे, जर याला योग्य संधी मिळाली तर हा कलेक्टरसुद्धा होऊ शकतो, एवढा तीक्ष्ण बुद्धीचा हा मुलगा आहे. त्यामुळे त्या कपलला तो मुलगा तर आधीचाच आवडलेलाच होता, पण त्याची तारीफ ऐकली, त्यामुळे त्यांनी डिसाईड केलं की आता आपण या मुलालाच आपल्या घरी घेऊन जाऊ. लीगल फॉर्मॅलिटीज ते लोक पूर्ण करतात आणि त्या मुलाला घरी घेऊन जातात. ही दोन हजार चारची गोष्ट असते आणि तोच मुलगा जेव्हा एकवीस वर्षाचा होतो तेव्हा त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात येते. नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना मध्य प्रदेशच्या शिवपूर या ठिकाणची. इथे दीपक पचौरी आपल्या आईबाबांसोबत राहत असतात. बाबा हे रिटायर्ड रेंजर असतात आणि आई उषा देवी ही गृहिणी असते, ज्या अडुसष्ट वर्षाच्या असतात. आणि एकंदरीत हे तिघं तिघं पण आनंदी आणि खुश असतात. मुलगा आपल्या बाबांना प्रॉमिस करतो की बाबा, मी यू पी एस सी नक्कीच क्रॅक करेल, यू पी एस सीमध्ये I S व्हायचं आहे, पण इन केस जर मी I S नाही झालो तर मी I P S तर नक्कीच होईल. आणि मुलगा हुशार असतो, त्याला दहावीमध्ये नाईंटी पर्सेंट मिळतात आणि बारावीमध्ये त्याला नाईंटी फोर पर्सेंट मिळतात. त्याचं ग्रॅज्युएशन पण चांगलं होते आणि म्हणूनच बाबा त्याला यू पी एस सीसाठी दिल्लीला पाठवतात. तिथे तो दिवस रात्र मेहनत करतो आणि त्याला U P S C crack करायची असते. दोन हजार एकवीसमध्ये त्याचे बाबा मरण पावतात, पण आई त्याला फोर्स करते की तू दिल्लीलाच राहा, तिथेच बसून अभ्यास कर, तुला U P S C crack करायचं आहे, तू तुझ्या बाबांना प्रॉमिस केलं होतं की तू U P S C crack करशील, त्यामुळे माझा विचार करू नको, तू तिथेच बसून अभ्यास कर. मुलगा तिथेच राहतो, पण आता पाच मे दोन हजार चोवीसला तो आईसोबत राहायला येतो आणि राहतो. पाच तारखेला तो येतो, म्हणजे पाच मे दोन हजार चोवीसला तो येतो आणि रात्री जेवण करतो आणि झोपून जातो. दुसऱ्या दिवशी आई त्याला म्हणते की बेटा, मी सकाळची वेळ असते, म्हणते बेटा मी मंदिरात चाललेली आहे, तर तुझ्यासाठी नाश्ता तयार करून ठेवलेला आहे, जेव्हा तू उठशील तेव्हा तू त्याला खाऊन घेशील आणि मी आता मंदिरात चाललेली आहे. तर तो म्हणतो ठीक आहे. आणि बारा साडेबारा जेव्हा तो मुलगा उठतो तेव्हा घड्याळ बघतो तो, तर त्याला खूप आश्चर्य वाटते की आई अजून मंदिरातनं कशी काय आलेली नाही आहे. म्हणून तो काळजी करत असतो. तो शेजारच्या घरी जाऊन विचारतो की आई तुमच्याकडे येऊन बसलेली आहे का वगैरे म्हणून, पण आई तिथे नसते. त्यामुळे तो घरी येतो आणि इकडे तिकडे फोन लावून विचारतो नातेवाईकांना वगैरे, तुमच्या घरी आलेली आहे का. आईला फोन करतो पण आईचा फोन स्विच ऑफ असतो, त्यामुळे आईसोबत त्याचं काही बोलणं होत नाही. आणि नातेवाईकांकडे पण तो जेव्हा फोन करतो तेव्हा त्याचा काही म्हणजे आई त्याची गेलेली नसते असंच त्याला कळते. त्यामुळे तो म्हणजे आता काय करणार म्हणून तो वेळ त्याचा निघून जातो, संध्याकाळ होऊन जाते, दुसरा दिवस पण लागतो, तरी पण आई काही येत नाही. तो ग्वालियरला आपल्या मामांना फोन करतो आणि म्हणतो की मामा अजून आई आलेली नाही आहे. सहा तारखेची म्हणजे सहा मेची ही गोष्ट असते. मग त्याचे मामा ग्वालियरवरून येतात आणि त्यांचा काकांचा मुलगा असतो संजय नावाचा, तो आणि दीपक हे सहा तारखेला तर सगळं बघतच असतात की कदाचित आई कुठून तरी येऊन जाईल असं वगैरे.
पण आई काही आलेली नसते. त्या दिवशी दीपक हा डायरी लिहित असतो. डायरीमध्ये तो लिहितो की आई अजून आलेली नाही आहे, मला खूप आईची आठवण येते आणि तो रडत असतो. पण सहा तारीखही निघून जाते. मग सात तारखेला मामा आणि त्याचा काकांचा मुलगा संजय आणि दीपक हे तिघंही पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि पोलीस स्टेशनला एफ आय आर करतात की आई म्हणजे आलेली नाही आहे, कुठे गेलेली माहिती नाही, मिसिंगची ती रिपोर्ट टाकतात. पोलीसवाले म्हणतात की आम्ही सगळे एफर्ट्स लावू तुमच्या आईला शोधण्यासाठी आणि तुम्ही निश्चिंत होऊन जा. मग हे लोक बाहेर निघतात, पण जो संजय असतो काकांचा मुलगा तो परत आतमध्ये येतो आणि पोलिसांना म्हणतो की सर, हा जो मुलगा आहे दीपक, मला त्याच्यावरती थोडा संशय वाटतो आहे, असं वाटतं त्याने काहीतरी केलं असेल, तर याच्याकडे थोडं तुम्ही लक्ष ठेवा. तर पोलीस म्हणतात की तू कसा बोलतो आहेस, त्याची आई हरवलेली आहे, म्हणजे कुठे गेलेली माहिती नाही, तो इतका काळजीत आहे, त्याच्याबद्दल असा कसा काय संशय तो करू शकतो. तर तो म्हणाला की साहेब, मी काल रात्री त्याच्या घरी गेलो होतो साडेदहा वाजता, तर त्याच्या घरचे सगळे लॉक, ज्या रूम्स होत्या त्या सगळ्या लॉक होत्या, पण मग मी आज सकाळी जेव्हा त्याच्याकडे परत गेलो तर सगळ्या खोल्या ज्या होत्या त्या उघडल्या होत्या. तर मी त्याला त्याबद्दल विचारलं तर तो म्हणाला की रात्री तो बोलला होता की सगळ्या खोल्यांना लॉक आईने केलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच सगळ्या खोल्या उघड्या असतात. तर त्याला त्याबद्दल मी विचारलं तर तो म्हणाला की मी डुप्लिकेट चाव्या केलेल्या आहेत, त्यामुळे मी त्या खोल्या उघडलेल्या आहेत, पण रात्री त्याच्याकडे किल्ल्या नव्हत्या आणि सकाळी त्याच्याकडे कशा काही किल्ल्या आल्या, रात्रभरामध्ये त्याला किल्ल्या डुप्लिकेट किल्ल्या कोणी करून दिल्या असतील, हा मला माझ्यासमोर प्रश्न आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की मला असं वाटतं ह्याने काहीतरी केलं असं असेल. तर पोलिसांना पण थोडंसं वाटते की होऊ शकते की ह्याचा पण दोष दोष असेल म्हणून. मग ते दीपकला परत बोलावतात आणि विचारतात की आई कुठे गेली, तू शेवटचं आईला केव्हा पाहिलं? तर तो म्हणतो की माझी आई तर मंदिरात गेलेली आहे. मग नंतर तो म्हणतो की मंदिरात जातानाच मी आईला पाहिलेलं आहे. पण तो नंतर म्हणतो की माझी आई तर हॉस्पिटलला गेलेली आहे, त्यावेळेस माझी आई हॉस्पिटलला गेली आहे असं तो पोलिसांना सांगतो. तर पोलीसवाले म्हणतात, पोलीसवाले एका शिपायाला म्हणतात की तुम्ही जाऊन त्या हॉस्पिटलमध्ये चेक करा, तिथे सी सी टी व्ही असेल, त्या सी सी टी व्हीमध्ये त्याची आई किती वाजता गेलेली आहे हे दिसेल आणि आईला शोधायला हा गेला होता मुलगा दीपक, तर हा पण तिथे कॅच झाला असेल, तर तुम्ही बघून या. तर लगेचच तो दीपक म्हणतो की साहेब, मी हॉस्पिटलच्या आतमध्ये नव्हतो गेलो, मी बाहेरूनच पाहिलं. तर पोलीस म्हणतात की बाहेरून तुला आतमधलं कसं कळलं की तुझी आई हॉस्पिटलमध्ये गेलेली आहे? याच्यावरून त्यांना थोडा संशय येतो त्याच्यावरती आणि ते त्याला सक्तीने जेव्हा विचारतात तेव्हा तो पोपटासारखा बोलू लागतो. तो सांगतो की माझ्या बाबांनी एफ डी केली होती सोळा लाख पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजाराची आणि त्या एफ डीमध्ये मला त्यांनी नॉमिनी केलं होतं. त्यामुळे ते बाबा गेले दोन हजार एकवीसमध्ये, तर सगळे पैसे मला मिळाले. मी ते पैसे दोन लाख तर काही मिनटातच खर्च केले. त्याच्यातनं मी कपडे घेतले, ब्रँडेड शॉपिंग केली, जे काही माझ्या हौशी होत्या, आवडीनिवडी होत्या, त्या हिशोबाने मी ते पैसे खर्च केले. त्यानंतर उरलेले पैसे मी शेअर बाजारामध्ये टाकले. मला असं वाटलं की शेअर बाजा बाजारामध्ये डबलने टिबलने माझे पैसे वाढतील आणि मी श्रीमंत होऊन जाईल. तो हुशार तर होताच, पण त्याची बुद्धी सरळ मार्गाने जाण्यापेक्षा त्याची बुद्धी उलट्या मार्गाने गेली आणि त्याने सगळे पैसे खर्च करून टाकले. जेव्हा तो यू पी एस सीसाठी दिल्लीला गेला तेव्हा त्याला नशा करण्याची, व्यसनं करण्याची त्याला सवय लागली आणि अशा सगळ्याच वाईट गोष्टी त्याला तिथे लागल्या. त्यामुळे त्याचा त्याला पैसा पुरत नव्हता आणि तो सारखा आईला पैसे मागत राहायचा, आई मला एवढे पैसे हवेत, आई मला तेवढे पैसे हवेत. पण आई ही त्याला पैसे देत नव्हती, कारण आई म्हणाली की तुझ्याजवळ जे पैसे आहेत, जे पैसे होते बाबांचे एफ डी मधले जे पैसे होते ते तर तू सगळे उडवून टाकलेले आहेत, तर आता का तू माझ्याजवळचे पण पैसे खर्च करणार आहेस का? मी तुला पैसे देणार नाही. तो म्हणाला, आई तुझ्याकडे दोन लाख कॅश आहे, तुझ्याकडे आठ दहा लाखाचं गोल्ड आहे, तुझ्याकडे तीस लाखाची एफ डी आहे, एवढा पैसा तुझ्याजवळ आहे, तिथून जर थोडा पैसा मला देशील तर तुझं काय जाणार आहे? पण आई म्हणाली की बाबांची एफ डी तू खर्च केलेली आहे, मी माझे पैसे तुला देणार नाही, हा माझा आधार आहे म्हातारपणाचा, तो मी तुझ्यावरती नाही खर्च करू शकत.
पण तो ऐकायला तयार नव्हता आणि तो सारखा आईला पैसे मागायचा. आई म्हणाली, खरंच तुला जेव्हा गरज असेल पैसे पैशांची तेव्हा मी तुला पैसे देईल, पण विनाकारण मी तुला पैसे देणार नाही. आणि यामुळे त्या दोघांचे भांडणं व्हायचे. तो सारखा आईला पैसे मागायचा आणि आई त्याला पैसे देत नव्हती. त्यामुळे त्यांचे संबंध खूप खराब झाले. इतके खराब झाले की आईचं स्वयंपाकघर वेगळं होतं आणि त्याचं स्वयंपाकघर वेगळं होतं. हे दोघंही वेगळं वेगळं स्वयंपाक करायचे. आई त्याच्यासाठी करत नव्हती, तो पण आईच्या हातचं खात नव्हता. अस असे त्यांचे संबंध होऊन गेले होते आणि त्यामुळे तो आईचा खूप राग करायचा. आई पण त्याच्याशी बोलत नसे. दोघांच्या संबंधांमध्ये खूप टेन्शन होतं. ते एकमेकांना सहनसुद्धा करत नव्हते, अशी त्यांची स्थिती होती. त्यामुळे तो आईचा खूप राग करत होता. अशातच जेव्हा त्याने म्हटलं की माझी आई मंदिरात गेली, तेव्हा आईवर टेरेसवरती तुळशीचं झाड होतं. त्या झाडाला पाणी टाकायला ती वर चालली होती. मग सहा तारखेला म्हणजे पाच मेला तर तो आलेलाच होता. पाच मे दोन हजार चोवीसला तो दिल्लीवरून आईकडे आला होता आणि सहा मेची ही घटना आहे. आई जेव्हा वर चालली होती पाणी टाकायला तेव्हा तो आधीचच तिथे लपून बसलेला होता आणि त्याने आईला लाथ मारली आणि पायऱ्यांवरून आईला त्याने पाडून टाकलं. आई खाली पडली. त्याने लोखंडाचा रॉड घेतला आणि आईला बेदम मारहाण केली. इतकं मारलं त्याने की आई तिथेच मेलेली. पण त्याचा राग इतका जास्त होता की त्याने आईचा जो पदर असतो त्या पदर पदराने आईचा गळा दाबला. इतक्या घट्ट त्याने तो गळा दाबला की आई आधीच मेलेली होती, पण त्याचा राग निघेस्तोवर त्याने तो गळा आवळतच राहिला. आता आई पूर्णपणे मरून गेली याची त्याला खात्री झाली. त्यानंतर तो विचार करू लागला की आता मी या प्रेताचं काय करू. मग त्याने ते प्रेत बाथरूममध्ये नेलं आणि पूर्ण जे रक्त रक्त घरी झालं होतं ते सगळं त्याने पुसपास केलं आणि घराला नीट अँड क्लीन केलं. आईला बाथरूममध्येच ठेवलं. तिथे विटा होत्या, त्या विटाने जुळाई केली आणि बाजारात गेला तो. बाजारातनं त्याने रेती, सिमेंट हे आणलं, त्याचा घोळ बनवला आणि पूर्ण त्या विटांवरती त्याने टाकून त्याने त्याला त्याला प्लेन केलं आणि आतमध्ये आई होती. म्हणजे कब्रस्थानमध्ये जसे मजारी असतात त्यासारखं त्याने आईला मध्ये ठेवलं आणि आजूबाजूला पूर्ण त्याने सिमेंटने पॅक करून टाकलं. आणि मग तो बाहेर आला आणि आजूबाजूला गेला, शेजाऱ्यांच्या घरी गेला आणि म्हणाला की माझी आई अजूनपर्यंत आलेली नाही आहे. एक दोन दिवस त्याचे असेच गेले. मग त्याचे जेव्हा मामा आले, त्याचा भाऊ संजय आला, तेव्हा ते पोलीस स्टेशनला जाऊन रिपोर्ट करतात. अशा पद्धतीने तो आईला मारून टाकतो. पण संजयमुळे हे सत्य बाहेर येते, कारण त्याला माहिती होतं की त्याची काकू जी आहे ती कधीच कुणाला फोन देत नव्हती आणि किल्ल्या पण ती कुणाला देत नव्हती. त्यामुळे त्याला दीपकवरती संशय झाला आणि त्याचा संशय खरा ठरला. पोलिसांनी जो रॉड याने वापरला होता दीपकने मारण्यासाठी तो त्यांनी ताब्यात घेतला आणि जे प्रेत होतं ते सुद्धा त्यांनी ताब्यात घेतलं आणि एफ आय आर झाली, खटला चालला आणि दीपकला मृत्यूदंडाची शिक्षा झाली. जेव्हा ही घटना पेपरमध्ये प्रकाशित झाली तेव्हा लोकांना खूप राग आला त्या मुलाचा आणि एका अनाथ आश्रममधल्या मुलाचं जीवन बनवणाऱ्या आईवडिलांना त्याने अशा पद्धतीने मारून टाकलं. वडील तर आधीच मरण पावले होते, पण आईचा त्याने असा निर्घृण खून केला, त्यामुळे त्याला मरेपर्यंतची फाशीची शिक्षा देण्यात आली. याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही बघत आहात Social Worker Sujata real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.